परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार ते बघूया. सदर परीक्षा ही 200 गुणांची होणार असून त्यात 4 विभाग असणार आहे. मराठी विषयाकरिता 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी विषयाकरिता 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान विषयाकरिता 25 प्रश्न 50 गुण व बौद्धिक चाचणी व अंकगणित विषयाकरिता 25 प्रश्न 50 गुण असा एकूण 200 गुणांचा पेपर होणार आहे. इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. तर सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या परीक्षेसाठी इंग्रजी व मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध आहे. इंग्रजी व मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे इयत्ता 12वीच्या दर्जाच्या समान राहील. सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. सदर परीक्षेस बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे 100 प्रश्न 200 गुणांना असतील व प्रत्येक प्रश्नास 2 गुण असतील. सदर परीक्षेकरिता कालावधी 2 तासांचा असेल. वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करताना उत्तरपत्रिकेत नमूद केलेल्या योग्य उत्तरांनाच गुण दिले जातील.